जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात कामगारांना मिळणाऱ्या पेटीत दोन हजार रुपये झाले कसे? शेख साहेब एजंटवर गुन्हे दाखल करा, नाहीतर नाशिकचे डिव्हिजन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात कामगारांना मिळणाऱ्या पेटीची किंमत आतापर्यंत हिजड्यांनी व दलालांनी व पेटी देणाऱ्यांनी करोडो रुपये कमवले असल्याचे सिद्ध होत आहे. मग या करोडो रुपयांची संपत्ती लुटणाऱ्यांवर भडगाव तालुका तहसील कार्यालयामार्फत व पोलीस स्टेशनामार्फत कारवाई का झाली नाही? तसेच आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मतदारसंघात असे एजंट व दलालांनी सर्वसामान्यांना लुटमार केल्याची माहिती असून देखील त्यांनी देखील कारवाई केली नसल्याचे बोलले जात आहे. जळगाव येथील मुख्य कार्यालयात शेख साहेब व पवार यांच्या निदर्शनास येऊन देखील त्यांनी देखील आपल्या कर्तव्यास कसूर ठेवले आहे. म्हणून कामगारांना मिळणारा हा संच याची किंमत फक्त एक रुपया आहे. तो याआधी बाराशे रुपये घेतले जात होते, आता दोन हजार रुपये म्हणजेच एका वर्षाला आतापर्यंत किती लाख पेट्या गेल्या जर त्याचा हिशोब केला तर यामध्ये मोठ्या प्रमाणात लूट झाल्याचं दिसत आहे. अशा लूटमार करणाऱ्यांवर अद्याप एकही गुन्हा दाखल न झाल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील सर्वसामान्य कामगार, सेंटरिंग काम करणारे मजूर, काम करणारे, माती काम करणारे नाराजी व्यक्त करीत आहे. असं बोललं जात आहे की या पैशांमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील टक्केवारी मिळाली आहे, म्हणून या टक्केवारीमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त आहे, अधिकारी मात्र मस्त आहेत.
भडगाव येथील बांधकाम कामगारांना सुरक्षासाठी सुरक्षा संच, अत्यावश्यक वस्तू पेटी दोन हजार रुपये घेऊन देणारे दलालांविरुद्ध स्थानिक अधिकारी कारवाई करतील का? भाऊ, कुठे किती पैसे दिलेत आपण?
दोन हजार.
पेटी भेटली का?
नाही.
काय बोलता ते? काय बोलले सांगा ना मला.
हो.
ते काय बोलता पेटी द्यायचं?
देतील ना.
पेटी देणार आहेत ना? आणि याला तर एक रुपया एक रुपया लागतो खर्च, दोन हजार रुपये काय घेतले त्याने?
काय माहिती आता.
चला ठीक आहे. तुम्हाला पैसे लागलेत का? किती लागले या ना बाबा, बोलून द्या ना हो. ये ना, बोल ना बोल ना. तुम्हाला पैसे ला पैसे नाही लागत याला काहीच. याला फुकट फुकट पेटी द्यायचा आदेश काढला आहे. संबंधित व्यक्तींनी आतापर्यंत भडगाव तालुक्यातील करोडो रुपये कमवल्याचं सिद्ध होत आहे. बांधकाम कामगार ओळखपत्र ह्या कार्डाच्या नावाखाली इथं हे कार्यालय आहे, या कार्यालयात संपूर्ण माहिती आहे. पण हे कार्यालय स्वतःहून सांगतं की तुम्ही एजंटकडनं फॉर्म भरून आणा. मग एजंट प्रत्येक व्यक्तीकडनं दोन हजार रुपये पंधराशे रुपये वसूल करीत आहे. या खुलेआम गोरखधंद्याला आळा घालण्यासाठी जिल्हाधिकारी व स्थानिक तहसील व आमदार किशोर पाटील यांनी देखील लक्ष घातलं नाही. म्हणून आज जनतेची लुटमार करणाऱ्या खुलेआम धंदा जोमात, अधिकारी गेले कोमात.